तर मराठा आरक्षणाच्या लढ्यानंतर कुणबी प्रमाणपत्र असणाऱ्यांना आरक्षण देण्याचा जीआर पारित झालाय. कोल्हापुरातील मोडी लिपीत लिहिलेल्या नोंदीमध्ये फेरफार झाला असून याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड संघटनेचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांनी केली आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
काय सांगाल की कुणबी प्रमाणपत्रामध्ये घोळ झाला असं म्हणताय?
न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने 2023 पासून जे कुणबी अभिलेख शोधले त्यामध्ये 56 लाख कुणबी नोंदी सापडल्या. मराठ्यांचा कुणबीमध्ये समावेश होणार म्हणून सर्वजण खुश होते. कोल्हापूर जिल्ह्यात 3 लाख कुणबींची नोंद असताना फक्त 1.5 लाख कुणबी सापडले. 1.5 लाख नोंदी कुठे गेल्यात हा आजपर्यंतचा अनुत्तरित प्रश्न आहे आणि आता त्याचं उत्तर समोर येतोय. कोल्हापूर शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गिरगाव, सैनिक गिरगाव या गावाच्या नावानं कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं कुणबी अभिलेखे असलेली यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. 2 वर्षापासून या गावातले लोक म्हणतायत की आमची यादी, या यादीतल्या नावांशी आमचं नाव जुळत नाही, आमची यादी नाही, त्यामुळे आम्ही थांबलेलो होतो. आता परत आम्ही त्यातले जे मूळ दस्तऐवज मोडीमधले ते तपासले असता तर ही यादी गिरगाव गावची नसून ही कुर्डू नावाच्या गावची आहे. मोडी तज्ञानं सेरे नावाच्या आडनावाला ढेरे नावाच्या आडनावाला सेरे म्हणून प्रसिद्ध केलेलं आहे आणि त्याचबरोबर कुर्डू गाव असताना त्याच्यावरचं शीर्षक बदलून गिरगाव केलेलं आहे. त्यामुळे हे त्यानं स्वतः केलं की या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं ही मराठ्यांची यादी लपवून ठेवली असा हा प्रश्न होतोय. दोन गावांच्या पुरता मर्यादित विषय नाही. कोल्हापुरातल्या 100 पेक्षा जास्त गावांमध्ये कुणबी याद्या असताना सुद्धा, नोंदी असताना सुद्धा त्या समोर आलेल्या नाहीत, नावं जुळत नाहीत, गावांची नावं यादीच डिस्प्ले झालेली नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं जे चुकीच्या नोंदी झालेल्या आहेत त्या कुठेतरी लपवून ठेवण्याचं काम, लपवून ठेवण्याचं षडयंत्र या सरकारी बाबूंनी केलेलं आहे. त्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करतोय की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या चुका केलेल्या आहेत त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात यावी. सरकार म्हणतंय कुणबी मराठ्यांच्या सर्व कुणबी नोंदी समोर आल्या पाहिजेत, जे खरं आहे ते सुद्धा लपवून ठेवण्यामध्ये जे लोक आघाडीवर आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.